आपण पाहत आहात खामगाव वार्ता न्यूज चॅनल. कृपया या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आषाढी एकादशी निमित्त काळेगाव फाट्यावर 25 क्विंटल उसळचे वाटप. दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त शेगावला जाणाऱ्या व इतर प्रवाशांना खामगाव तालुक्यातील खामगाव बुलढाणा रोडवर काळेगाव फाट्यावर पंचक्रोशीतील गावकऱ्यांच्या वतीने 25 क्विंटल फराळाचे उसळचे वाटप करण्यात आले होते. गेल्या 7 वर्षापासून हा उपक्रम सुरू असून यावर्षीसुद्धा हा उपक्रम राबविण्यात आला होता. दरवर्षीप्रमाणे दानदात्याची संख्या वाढत असल्यामुळे उसळ वाटपचे प्रमाण देखील वाढत आहे. आज सकाळी श्री पांडुरंग आणि श्री गजानन महाराजांची आरती व पूजा करून उसळ वाटप करण्यास सुरुवात झाली होती. या प्रसादाला हरिभक्त परायण सुभाष महाराज बुलढाणा यांचेसुद्धा आगमन झाले होते. नंतर ते वर्णा फाटा येथे कीर्तन या कार्यक्रमाला निघून गेले होते. या प्रसादाचा शेकडो वारकरी आणि भाविक भक्त नागरिकांनी लाभ घेतला होता. विशेष म्हणजे उसळ वाटप कार्यक्रमाला अनेकांचा हातभार लागला असून निस्वार्थ भावनेने भक्तांच्या वतीने नागरिकांना उसळ वाटप करण्यात आली होती. या उसळचे दानदाते म्हणून घोराळे बुवा, बबलू राठोड, सुधीर राणा, ईश्वर राणा, ज्ञानेश्वर वाकुळकर, आहेर साहेब, अक्षय खंडारे, श्याम मानकर, उमेश ढोण, किसन जोहरी, संजय ठोंबरे, हरिभाऊ पवार, राजीव हटकर, गोपाल कवळे, अनिल मुंडे व मधु बोचरे हे असून सर्व नागरिकांकडून यांचे कौतुक होत आहे. खामगाव वार्ता न्यूज चॅनल, खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.